नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड भोसरीतील गवळीमाथा ते इंद्रायणी नगर चौकापर्यंत केवळ सव्वा किलोमीटर रस्त्यासाठी ब्याऐंशी कोटीची निविदा रद्द करून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर व भ्रष्ट अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांना केली. पिंपरी चिंचवड शहरातील गवळीमाथा ते इंद्रायणी चौकापर्यंत केवळ सव्वा किलोमीटर रस्त्यासाठी ब्याऐंशी कोटीची निविदा रद्द करून त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी भ्रष्ट अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांना केली. निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की शहरातील टेल्को रस्त्यावरील भोसरीतील गवळीमाथा ते इंद्रायणी चौकापर्यंतचा सव्वा किलोमीटरचा रस्ता महापालिका अद्ययावत पद्धतीनं विकसित करणार आहे. यामध्ये दोन्ही बाजूने मार्गिका, वाहनतळ, सायकल ट्रॅक, हरितपट्टा, सेवा वाहिन्या, पदपथ, व्यायामशाळा, शौचालय उभा राहणार आहे. या कामासाठी तब्बल एक्क्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख पंचावन्न हजार पाचशे छप्पन रुपये खर्च करण्यात येणार आहे. हे काम धनेश्वर कंस्ट्रक्शनला देण्यास मान्यता दिली आहे. विशेष म्हणजे आपण या रस्त्याच्या कामासाठी महापालिका कर्ज काढणार आहे. त्यामुळं आपल्या महापालिकेत प्रशासकीय राजवटीत ऋण काढून सण करण्याचे प्रकार सुरू आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेतील काही अधिकारी, सल्लागार संगनमत करून विशिष्ट अटी शर्ती कोट्यावधी मलिदा लाटून राजकीय वरदहस्त करण असणाऱ्या ठेकेदारांनाच कामे देतात. हे भ्रष्ट अधिकारी संबंधित ठेकेदाराला संपूर्ण निविदा प्रक्रियेचे अगोदरच माहिती देतात, दर निश्चित करतात, रिंग घडवून आणतात. निविदा भरताना काही ठेकेदारांना दमदाटी करतात, स्पर्धा असल्याचा भास निर्माण करतात व महापालिकेच्या तिजोरीवर दिवसाढवळ्या दरोडे घालतात. विकास कामाच्या नावाखाली कोट्यावधी रुपयाचा महा प्रशासनाच्या वतीने चुराडा होत आहे. महापालिकेच्या वतीने दापोडी ते निगडी आणि पिंपरी ते झापोडी या मार्गावर अर्बन स्ट्रिंग डिझाईन्सनुसार पदपथ व सायकल ट्रॅक तयार करून सुशोभितकरण केलं जात आहे. या कामासाठी सुमारे दीडशे कोटी रुपयांचा खर्च केला आहे. एकीकडे महापालिकेचे उत्पन्न कमी आहे, त्यामुळे उत्पन्न आणि खर्चाचा नियोजन करणे गरजेचं असताना प्रशासन अर्बन स्ट्रीटसारख्या संकल्पना राबवत आहे. यासाठी कोट्यावधी रुपयाचा खर्च करण्यात येत आहे. त्यामुळे भविष्यात महापालिकेची आर्थिक स्थिती नाजूक होणार आहे.
शहरातील टेल्को रस्ता हा मुख्य रस्त्यापैकी एक महत्त्वाचा रस्ता आहे. के एस बी चौकापासून इंद्रायणी नगरपर्यंत हा रस्ता साडेआठ किलोमीटरचा अंतराचा आहे. त्यापैकी गवळीमाथा ते इंद्रायणी नगर या सव्वा किलोमीटर अंतराच्या रस्त्याचा अद्ययावत पद्धतीनं विकास करण्यात येणार आहे. यासाठी महापालिकेने प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार म्हणून Max Global Civiltech Private Limited यांची नियुक्ती केली. रस्त्याचे आवश्यक सर्वेक्षण आणि नकाशे तयार केले. या सर्वेक्षणात सद्यस्थितीतील सहा पदरी रस्ता अधुरा पडत आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी होत असल्याचं दिसून आलं आहे. यासाठी सव्वा किलोमीटर अंतराचा रस्ता विकसित करण्यास करण्याचे नियोजन केलं जात जात आहे. त्यानुसार नव्वद कोटी पासष्ट लाख पंच्याहत्तर सत्याहत्तर हजार चारशे पंचावन्न रुपयाची निविदा प्रसिद्ध केली आहे. यामध्ये केवळ दोन ठेकेदारांनी सहभाग घेतला. दोन वेळा निविदेला मुदतवाढ दिल्यानंतरही मेहरबान गणेश्वर कंस्ट्रक्शन आणि अजवानी इन्फ्रास्ट्रक्चर या दोन ठेकेदारांनी या कामाची निविदा भरली. त्यानंतर महापालिकेने अकरा टक्के कमी दरांनी दरा अकरा टक्के कमी दराची गणेश्वर कंस्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या ठेकेदाराची निविदा स्वीकारली. त्यानंतर एक्क्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख पंचावन्न हजार पाचशे छप्पन रुपयामध्ये काम करून घेण्यास आपण आयुक्त तथा प्रशासक म्हणून म्हणून मान्यता दिली आहे. मेहरबान गणेश्वर कंस्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड हा ठेकेदार राजकीय हितसंबंधातील असून महापालिकेतील बहुतांशी मोठ्या रिका रकमेची कामे तो महापालिकेचा जावई असल्याप्रमाणे याला कामे मिळतात. या ठेकेदाराला हे काम देताना महापालिका प्रशासनातील अधिकारी व या संगनमतात सामील असतात. ते संबंधित ठेकेदारांना आगाऊ माहिती पुरवतात, त्यानुसार आर्थिक लाभ पदरात पाडून घेतात. इतर ठेकेदारांना स्पर्धेत भाग घेऊन देत नाहीत. दमदाटी दादागिरी करतात, संगनमत करून रिंग करतात. हे सर्व आपल्याला माहिती असताना देखील आपण या गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष करता. त्यामुळे शहरातील करदात्या नागरिकांचे आर्थिक नुकसान होते. तरी आपण या गंभीर प्रकाराची दखल घेऊन मेहरबान गणेश्वर कंस्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड यांच्या देण्यात आलेल्या हे काम रद्द करावे. निविदा प्रक्रिया यामध्ये सामील असणारे अधिकारी यांची सखोल चौकशी करून दोषीवर कठोरात कठोर कार्यवाही करावी, असं सदर निवेदनात सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी म्हटलं आहे. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.